बाळासाहेब हदीकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांसह उत्साहात साजरा. समाजकार्य, सन्मान सोहळा आणि प्रेरणादायी विचारांची मांदियाळी. निपाणी भाजप ग्रामीणचे उपाध्यक्ष, युवा उद्योजक आणि तरुणांच्या प्रेरणास्त्रोत असलेले बाळासाहेब हदीकर यांचा 38वा वाढदिवस कोगनोळी येथे विविध उपक्रमांनी, सामाजिक कार्याने आणि नागरिक सत्काराने उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या पटांगणात वृक्षारोपण करण्यात आले. महात्मा गांधी रुग्णालय, निपाणी येथे रुग्णांना फळांचे वाटप. देवांश मनुष्य सेवा संस्था अनाथाश्रमात वृद्ध व अनाथांसाठी अन्नदान. गर्ल्स हायस्कूल कोगनोळी येथे विद्यार्थिनींसाठी प्रार्थना वाद्य साहित्य भेट. विविध क्षेत्रांतील गौरवप्राप्त व्यक्तींना सन्मानित करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता नागरिक सत्कार सोहळा पार पडला. अध्यक्षस्थानी भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते अरुण पाटील काका होते. प्रमुख पाहुणे म्हणून आनंदा यादव, किरण निकाडे, राजगोंडा टोपाण पाटील, प्रवीण पाटील, रामचंद्र कागले सर, C. K. Patil यांची उपस्थिती होती. स्वागत बाळासाहेब कागले सर, संस्थापक महालक्ष्मी पतसंस्था यांनी तर प्रास्ताविक संस्थापक विठ्ठल कोळेकर, हलसिद्धनाथ पतसंस्था यांनी केले. त्यांनी हदीकर यांच्या उद्योग, सामाजिक आणि राजकीय योगदानाचे कौतुक करत त्यांना राजकीय क्षितिजावरील उगवते नेतृत्व असे गौरवले. वाढदिवस गौरव समितीच्या वतीने 9 किलोचा केक कापण्यात आला. शाल, पुष्पहार घालून यथोचित सत्कार झाला. रंगीबेरंगी फटाक्यांची आतषबाजी कार्यक्रमात रंग भरून गेली. सत्कारप्रसंगी बोलताना बाळासाहेब हदीकर म्हणाले, तरुणांनी नोकरी मागण्याऐवजी नोकरी देणाऱ्यांमध्ये स्वतःचे नाव घालावे. कोगनोळीच्या मातीत अपार क्षमता आहे. कार्यक्रमात पुरस्कारप्राप्त मान्यवर आणि तरुणांना त्यांनी प्रेरणादायी संदेश दिला. शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच हजारोंच्या संख्येने चाहत्यांनी उपस्थिती लावली. व्हिजन पतसंस्थेचे अभिजित पाटील, रणजित सूर्यवंशी, राजाराम चौगुले, उद्धव काजवे महाराज, नितीन कानडे, सचिन परीट, सचिन इंगवले ग्रुप तसेच ग्रामपंचायत सदस्य, भाजपा कार्यकर्ते व विविध संस्था पदाधिकारी यांनी पुष्पगुच्छ व शुभेच्छांसह बाळासाहेब हदीकर यांचा गौरव केला. ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांनी सर्वांचे आभार मानले.